नमस्कार, मी अश्विनी, अशुरेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त झणझणीत आणि चमचमीत असं चिकन बनवणार आहे. तेही काहीही न वाटण घालता, वाटण न करता ग्रेव्ही बनवणार आहोत आपण चिकनची. चला तर मग चिकनची ग्रेव्ही बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. आपल्याला अगदी वेगळ्या पद्धतीने chicken gravy मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. आपल्याला वाटून काहीच नाही घालायचं आणि छान अशी ग्रेव्ही बनवायची आहे. तर यासाठी मी घेतलेले आहे अर्धा किलो चिकन, साफ धुवून घेतलेलं आहे. आता त्यात काही मसाले घालून घेणार आहोत. प्रथम मी घालत आहे अद्रक लसणाची पेस्ट आणि त्यातच मी 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालून घेते. मोठे 2 चमचे आपण पेस्ट घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा chicken masala आणि 1 वाटी दही लागणार आहे. दही मस्त असं घट्ट दही आहे आणि पूर्ण जास्त आंबट नाहीये, आपल्या रूम टेम्परेचर असतं ते दही आहे. आपल्याला सर्व जिन्नस एकत्र करून एकजीव करून घ्यायचे मस्त असं. सर्व मसाले एकजीव करून घेतले आहे, अतिशय छान दिसत आहे. आणि 1 तासभर आपल्याला मॅग्नेट करण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं तर आपले जे मसाले असतात ते चिकनमध्ये आतपर्यंत जातात आणि टेस्टी होतं. त्यासाठी आपल्याला 1 तास मॅग्नेट करायला ठेवायचं आहे आणि मॅग्नेट होईपर्यंत आपल्याला पुढची तयारी करून घ्यायची आहे. आपलं चिकन मॅग्नेट होतं तोपर्यंत नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे, तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला घालायचं आहे काही खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये मी तेजपत्ता, लवंग, मिरी, चक्रीफूल घालून घेतलेला आहे आणि 6 जिरे घातलेला आहे मी. 6 जिऱ्याने छान असा फ्लेवर येतो आपल्या चिकनला. आणि मीडियम साईजचे 2 कांदे कट करून घेतलेले ते घालून घेते. आपला कांदा छान परतत आहे. झाकण ठेवून आपण 5 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. आपला कांदा बऱ्यापैकी परतलेला आहे. आता आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. एक टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि आता जाणार मीठ त्यात. आपण चिकनमध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे. आता अगदी थोडंसं मीठ घालून घेते, म्हणजे छान आपला कांदा टोमॅटो एकजीव होईल. आता पुन्हा 5 मिनिट आपण झाकण ठेवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो आपलं छान परतलेला आहे, अगदी तेल सुटलेलं आहे, मस्त असं मऊ झालेलं आहे, बघत असाल. आणि आता आपण घालणार आहोत मसाले.
इथे मी 2 चमचे असे घरचा मसाला घेतलेला आहे. घरच्या मसाल्यात सर्व मसाले येतात आणि हा जो मसाला टाकलाय मी घरी बनवलेला मसाले, नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा. याची सुद्धा आपण रेसिपी अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. खूप छान असा मसाला होता, कलर सुद्धा येतो, तिखट सुद्धा होतं आणि टेस्टी सुद्धा तेवढेच होत्यात आपल्या भाज्या. आता घालणार आहे लसूण, गावठी लसूण आहे, मी 4 घेतलेले आहे. या पद्धतीने लसूण घालून घेणार आहे. लसूण घालणं ऑप्शनल आहे, पण लसूण घातल्याने काय होतं, फ्लेवर आपल्या चिकनला सुद्धा वेगळा येतो आणि लसणाला सुद्धा वेगळा फ्लेवर येतो आणि हे लसूण खायला सुद्धा खूप छान लागतो, म्हणून लसूण घातलेला आहे. आपण चिकन मॅग्नेट करण्यासाठी जे वाटण पेस्ट केली होती अद्रक लसणाची आणि हिरवी मिरची कोथिंबीर, त्याचंच मी मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता 5 मिनिटं पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे मी. 5 मिनिट झालेले, तेलही छान सुटलेले आहे. आता जे मॅग्नेट केलेले चिकन आहे ते घालून घेते, सर्व चिकन घालून घेते, एकजीव करून घेते मसाला आणि चिकन. सर्वच चिकन आपण एकजीव करून घेतलेले, मिक्स करून घेतलेले आणि टेक्स्चर कलर खूप छान आलेला आहे. आता झाकण ठेवून आपण 5 मिनिटं, 5 या 10 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. अजिबात पाणी घातलेलं नाही आपण, त्यालाच पाणी सुटणार आहे. 10 मिनिट झालेले आहे, आपण झाकण ठेवून घेतलं होतं आणि बघत असाल मस्त असं कलर टेक्स्चर अगदी कट सुद्धा खूप छान असा आलेला आहे आणि आपण पाणी अजिबात घातलेलं नाही. बघत असाल मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आपलं चिकन सुद्धा शिजलेलं आहे. आता कोथिंबीर घालून घेते सर्वात शेवट. थोडीशी कस्तुरी मेथी ऑप्शनल आहे, पाहिजे नसेल तर घालू शकता, पण टेस्ट खूप छान येते. आता पुन्हा एकदा आपण 5 मिनिटं झाकण ठेवणार आहोत आणि छान आपलं चिकन झालेलं आहे. मग फायनली आपलं चिकन झालेलं आहे आणि बघत असाल पाणी वगैरे काहीच घातलेलं नाही, वाटून सुद्धा नाही घातलेलं, तरी आपल्या चिकनला मस्त असं ग्रेव्ही टेक्स्चर खूप छान आलेला आहे आणि कलर सुद्धा बघत असाल ग्रेव्ही तुम्ही भातासंग, चपाती संग, कशा संग सुद्धा खाऊ शकता आणि चिकन पीस सुद्धा शिजलेले आहे. खूप छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. काहीही न वाटून घालता आपली ग्रेव्ही मस्त अशी झालेली आहे. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपी संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.